नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर सौ आरतीताई फुफाटे यांनी स्वीकारला भाजपा जिल्हाध्यक्षाचा पदभार. आज दिनांक सतरा मे रोजी पुसद येथील भाजपा कार्यालयात नवनिर्वाचित पुसद जिल्हा अध्यक्षा डॉक्टर सौ आरतीताई फुफाटे यांनी पुसद जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार मावळते पुसद जिल्हा अध्यक्ष महादेव सुपारे यांच्याकडून स्वीकारला. यावेळी भाजपाचे आजी माजी आमदार, जिल्हा समन्वयक, भाजपाचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर उपस्थित पत्रकार परिषदेत डॉक्टर सौ आरतीताई फुफाटे यांनी पुसद जिल्ह्यातील सर्व मंडळात प्रवास करून पक्षाची ध्येय धोरणे पोहोचविणार व जिल्ह्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी जास्तीत जास्त वेळ देणार असल्याचे सांगितले.
भाजप पक्षाने जो माझ्यावर विश्वास दाखवला, या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त तीन महिला पॅरेंट बॉडीमध्ये महिला अध्यक्ष झालेले आहेत, त्याच्यात खरं तर मी सर्वात प्रथम त्याची आभारी आहे. आणि या प्रक्रियेमध्ये ज्या माझे सहकारी होते, तुम्ही म्हणाले ते सगळे सहकारी सुद्धा माझ्या सोबत आहेत आणि माझ्या सोबत राहतील. आणि ही जिल्हाध्यक्ष म्हणून जी मला संधी दिलेली आहे एक महिला म्हणून, तर नक्कीच या कार्याला खरं तर तुम्ही एक म्हणजे एक लाडकी बहीण म्हणा या पक्षाची, त्या बहिणीच्या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना तुम्ही जे जे प्रश्न आज विचारलेले आहेत त्या प्रश्नाच्या तळाशी आम्ही सगळे मिळून परत एकदा तुम्ही जे चुका काढलेल्या आम्ही ते जाऊ आणि ते दौरे मी इथे स्पष्ट करू इच्छिते.
नाही नाही तो विषय नाही आला.
मी या तिन्ही तालुक्यांमध्ये उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर तिन्ही मतदारसंघामध्ये दौरे काढणार आहे.
तीन मतदारसंघ.
मंडळाध्यक्षासोबत हे दौरे असणार आहेत आणि या दौऱ्याच्या निमित्ताने आपण सगळी जे तुम्ही समस्या म्हणत असतील त्या समस्याची आम्ही तळागाळापर्यंत ऐकून घेऊ, समस्या ऐकून घेऊ त्या त्यांच्या आणि त्या तळागाळापर्यंत त्यांच्या समस्यांना जाणीव करून प्रशासनाला ऐकायला लावू, ऐकायला भाग पडले की तुम्ही मी मला वाटते माझ्या माध्यमातून बऱ्याच अशा काही कार्यक्रम पाहिलेले असाल, तुम्ही प्रशासनाला भाग पडते ते काम करून घ्यायला. अलीकडेच तुम्ही पाहिलं असेल येलदरीला पाणी टँकर बंद होतं, पाणी टंचाई होती, प्रशासनाला भाग पडला, एका दिवसामध्ये टँकर आपण त्या येलदरी गावात पोहोचवला आणि त्या लोकांना आज दोन वेळेचं टँकर मिळते. आता म्हणजे ते एक एप्रिल पासून चालू करणार होते, मी पंचवीस एप्रिललाच तो टँकर चालू केला आणि हे सगळं सहकार्य झालं आमच्या वरिष्ठ नेत्यांमुळे. मग असतील फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांना जे आम्ही व्हॉट्सअपवर पटकन टाकतो आणि त्याची दखल घेऊन त्या कार्याची दखल घेऊन लगेच.
महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी संयुक्तपणे महाराष्ट्रातील अठ्याहत्तर पैकी अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षाची निवड करण्यात आली. त्यामध्ये पुसद जिल्हाध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या या विभागाच्या नेत्या, एक सुशिक्षित सुसंस्कृत व्यक्तिमत्व आणि डॉक्टर आरतीताई फुफाटे यांची पुसद जिल्ह्याच्या अध्यक्षपदी तेरा तारखेला निवड झाली. संपूर्ण भारतीय जनता पार्टी पुसद जिल्हा अठराही तालुके सर्व मंडळाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि पत्रकार बांधवांना विनंती करतो की त्यांनी प्रेसला सुरुवात करावी.
भारतीय जनता पार्टीमध्ये संघटन पर्व संपल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडणुका संपूर्ण राज्यभर संपन्न झाल्या आणि त्याच रचनेतून सर्वप्रथम तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष अशा संघटनात्मक निवडी त्या ठिकाणी पूर्ण झाल्या आणि त्यानंतर तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष अशा सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी जिल्हा अध्यक्षाची लोकशाही पद्धतीनं निवड प्रक्रिया पूर्णतः पार पडली आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश नेतृत्वानं पुसद जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष म्हणून डॉक्टर आरतीताई फुफाटे यांची नियुक्ती मुंबईवरून जाहीर केली.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.